वळूयात पुढच्या बातमीकडे. Khanapur Vita मतदारसंघामधून सुहास बाबर उमेदवार असणार का हा सवाल उपस्थित होतोय. श्रीकांत शिंदेकडून अप्रत्यक्षपणे बाबर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. Khanapur Vita मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये वादाची शक्यता आता निर्माण झालेली आहे. मतदारसंघामधून गोपीचंद पडळकरांचे बंधूही इच्छुक आहेत.
त्याचबरोबर सुहासजी बाबर यांना शुभेच्छा देतो की आता दहीहंडी जी आहे पुढच्या 2 महिन्यांमध्ये आपल्याला प्रचाराची दहीहंडी फुटलेली, आज आपली बैठक झाली, आताही फुटली, पण पुढच्या 2 महिन्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने विकासाची दहीहंडी आणि महायुती जी आहे पुन्हा या महाराष्ट्रावरती कशी येईल त्यासाठी आपल्याला ही भव्य दिव्य दहीहंडी आणि मोठी 8 थरापेक्षा जास्त सुहासजी वरती तुम्हाला चढायचंय, खाली सगळ्यांची झालेली आहे फील्ड.